त्यांच्या ताब्यात.
तर मित्रांनो, पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनला आपण आलोय. त्या दिवशी रात्री रेखा मॅडम गणवट हे नसते तर त्यांचं व्हेरिफिकेशन झालंच नसतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम गणरायाचं दर्शन घेऊन आजच्या व्हिडिओची सुरुवात करतो. तर आजचा व्हिडिओचा मुद्दा मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. आणि सर्वप्रथम तुमचं बीइंग ह्यूमन पंढरपूर अनाथ आश्रममध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज विषय आहे या Telangana च्या भाऊचा. तर यांचा काय विषय आहे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर सर्वप्रथम भाई इधर आ जाओ. तर ज्यावेळेस ते आपल्या आश्रममध्ये आले होते त्यावेळेसची अवस्था आणि आत्ताची अवस्था ही तुमच्या समोरच आहे. तर पाहू शकता तुम्ही, एकदम टकाटक आणि खटाखट अशा प्रकारात त्यांची सध्याची परिस्थिती आहे. तो सबसे पहले आज गणराया का दर्शन ले लो, तुमको गुड न्यूज़ देना है. पैर पड़ो भगवान के, तुमको एक अच्छी खबर सुनाता हूँ मैं. आ जाओ.
ईश्वर महाराज की जय.
अच्छा, तुमको एक गुड अच्छी खुश खबर सुनाता हूँ अभी. हाँ, तर मित्रांनो, हे गृहस्थ तुम्हाला आपल्या आश्रममधील माहीत असतील. तर सर्वप्रथम यांची ओळख जे आपले दररोज संध्याकाळच्या सात ते नऊ Live मध्ये जे लोक असतात त्यांना यांची ओळख करून देणं गरजेचं नाही आहे, पण जे फक्त आपले व्हिडिओज पाहतात त्यांना यांची ओळख करून देणं गरजेचं आहे. तर बरोबर एक महिन्यापूर्वी हे व्यक्ती आपल्या आश्रमच्या बाहेर अर्धनंग अवस्थेत आले होते. त्यांना चोर समजून बऱ्याच जणांनी मारलं, पण आपल्याला काय, आपला हरिपाठ चालू असताना आपल्या दारात आला म्हणून माणूस तो, आपण त्यांना आत घेतलं, कपडे वगैरे दिले आणि त्याच दिवशी त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन केलं. आणि आज जवळपास एक महिन्यानंतर त्यांचा घरचा शोध लागला आणि त्यांचे घरचे Telangana या ठिकाणावरनं त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत आणि ते आपल्या आश्रमकडे येत आहेत. तो आपका सबसे पहले नाम बताओ.
नाम एम बंदे.
हाँ, गांव कौन सा?
लिंगमपल्ली.
लिंगमपल्ली, Telangana, हैदराबाद.
हाँ.
पंढरपूर कैसे आ गया था तुम?
विठ्ठल दर्शन का.
विट्ठल दर्शन को. तो तुम विट्ठल दर्शन को आए ये मेरे को मालूम है, पर विट्ठल मंदिर यहाँ से जो है ना दस किलोमीटर की दूरी पे है, तो तुम यहाँ पे कैसे आ गए?
हाँ. ये दू दू के पशु.
हाँ, तो आपको मारा किसने था आपको?
हाँ, ये ले टा- टाटा सुमो के लेके, हाँ, लेके आया तुमको.
टाटा सुमो में लेके आए तुमको? तुमको मारा किसने था?
ये ये संडास ले खींचना.
हाँ, तुमको उस टाइम पे मारा किसने था रोड के ऊपर?
हाँ, ये कुट्टी ये हाँ, मेन रोड के छोड़ना.
मारा किसने था तुमको? ये बदन पे पूरा तुम्हारे जख्म था, किसने मारा था तुमको?
ये ये छोड़ छो, छोटा.
हाँ, छोटा लड़का.
हाँ, छोटा लड़का.
अच्छा, नहीं, तुम जब यहाँ पे आए थे ना, तुम्हारे को बदन पे जख्म थे, तुमको किसने तो मारा था?
हाँ. हाँ, ओ పంతొమ్మిది వందల
तर मित्रांनो, हे मानसिक रुग्ण आहेत, त्यांच्या डोक्याचं काहीतरी ऑपरेशन वगैरे झालेलं आहे. पण ज्यावेळेस हे म्हणतात की पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी आले होते, पण विषय काय आहे की हे विठ्ठल मंदिर आपल्या आश्रमपासून दहा किलोमीटरच्या परिसरात लांब आहे. हे आपल्या आश्रमच्या बाहेर आले आणि जवळपास यांनी अर्धेच कपडे अंगावर होते, पूर्ण कपडे नव्हते आणि मार होता अंगाला भरपूर असा. आणि आश्रममध्ये आल्यानंतर बरेच जणांनी मला लाईव्हच्या संदर्भात कॉमेंट केले, हा गुंड दिसतोय, अमका दिसतोय, तमका दिसतोय. बरेच जण म्हणले याला नेऊन रोडला सोडा. पण एक नाण्याची दुसरी बाजू या माणसाची मदत करणे होतं आपल्यासाठी. तर आज बरोबर एक महिना झाला, ज्या दिवशी आपल्याला सापडले त्या दिवशी हॉस्पिटल केलं, पोलीस व्हेरिफिकेशन केलं आणि यांचं हॉस्पिटलही केलं, कारण ह्यांना फिट येण्याचा त्रास सतत आहे. त्यामुळं ह्यांचं सगळं मेडिकल करून आज हे ह्या अवस्थेत आहे. आणि जवळपास एक महिन्यानंतर ह्यांचा मुलगा, ह्यांचा भाऊ, जे काही यांचे नातेवाईक आहेत हे पंढरपुरात यांना घेण्यासाठी आलेले आहेत आणि ते येत आहेत येत आहेत. तर कशा प्रकारे हा समाजकार्य तुम्हाला वाटलं नक्की सांगा. अभी तुम्हारे भाई आ गया है, तुम्हारा बेटा भी आ गया है तुमको लेने के लिए.
बाय.
जाना है तुमको?
घर को.
जाना है?
हाँ.
जाना है तो यहाँ पे नहीं रहेगा?
हाँ, ये चार्जी, टिकट चार्जी मेरा.
नहीं नहीं, तुमको अभी जाना है घर पे.
हाँ.
तुम्हारा भाई आया, तुम्हारा बेटा आया है, तो हमको याद करेगा क्या?
हाँ.
हमको याद करेगा क्या नहीं करेगा?
हाँ. जाने.
जाओ, जाने का नहीं, पर हमको याद करेगा हम लोग को? तर मित्रांनो, मानसिक रुग्ण असल्यामुळं जास्त काय बोलता येत नाही. तो अभी आप घर पे जा रहे हो, आपको कैसा लग रहा है?
ए, ये जमीन है.
जमीन है, पर आप घर पे जा रहे हैं अभी, तुम्हारे घर पे, तो आपको कैसा लग रहा है?
हाँ, जमीन है. हाँ. टमाटा, भजी मिर्ची, ए, చిక్కుడు.
तर मानसिक रुग्णच आहे, पण यांचा घरचा शोध लागला, हा सर्वात मोठा आपल्यासाठी विषय होता मित्रांनो. आणि आपलं समाजकार्य केवळ माणसं आणून सांभाळणे इतकंच नसतो, तर आश्रम सुरू केल्यापासून बरीच अशी लोक आपण घरी पाठवले. Telangana चा माणूस आता घरी जातोय, म्हणजे आपलं यूट्यूबचं नेटवर्क किती लांबपर्यंत आहे तुम्ही नक्की समजू शकता. तर हे व्यक्ती त्यांच्या घरी सुखरूप चाललेले आहेत. Telangana आणि महाराष्ट्रामध्ये बरंच असा लांब आहे. तर त्यांचे नातेवाईक येतील, पुढची प्रोसेस करूया, यांची भेट घालूया, पोलीस व्हेरिफिकेशन केल्यानंतरच यांना यांच्या घरी पाठवूया. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा आणि त्यांच्या घरचे आल्यानंतर कसं काय संभाषण होतंय, यांचं रिएक्शन काय असेल हे बघणं गरजेचं आहे. तर चॅनलला नवीन असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपलं समाजकार्य तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि तुमच्यापासनं अशा लोकांच्या घरापर्यंत माहिती जाते. कित्येक महिन्यानं, कित्येक वर्षानं हरवलेली माणसं केवळ तुमच्यामुळे घरी जातात. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. मित्रांनो, यांचे नातेवाईक बाहेर आलेले आहेत आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता हे आपलं पंढरपूर अनाथ आश्रम जे गादेगावमध्ये स्थित आहे. एकेकाळी रोडवर कचऱ्यात बेवारस अवस्थेत जगणाऱ्या अनाथ माणसांना आपण आधार देण्याचं कार्य करत आहोत आणि त्यांचे नातेवाईक आपल्या समोरच आलेले आहेत.
आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता त्यांचे नातेवाईकची गाडी आलेली आहे आणि ते Telangana वरनं गाडी घेऊन अशा प्रकारे आपल्या आश्रममध्ये आलेले आहेत. टी एस पासिंग तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे त्यांचे जे कोण नातेवाईक आलेले आहेत ते आपल्या आश्रममध्ये आलेले आहेत त्यांना घेण्यासाठी. आणि कोण कोण आले ते माहीत नाही, पण फोन आल्यानंतर तात्काळ आपण त्यांना घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि त्यांना घेण्यासाठी त्यांचे नातेवाईक आपल्या आश्रममध्ये आलेले आहेत. तर चला त्यांच्या चेहऱ्यावरचं रिॲक्शन आपल्याला बा-, पाहायचं आहे. तरी अशा प्रकारे त्यांच्या चेहऱ्यावरचं फर्स्ट रिॲक्शन काय आहे ते मला पाहायचं आहे, तर बघूया. पहचानता है क्या देखो? हो नहीं अन्ना, हो नहीं ब्रदर, बेटा आ जाओ आ जाओ, बैठो बैठो. क्या हुआ, इमोशनल हो गया? तर मित्रांनो न कळत अश्रू अनावर झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. क्या हुआ? तर त्यांच्या नातेवाईकाला बघून, अ, चेहऱ्यावरचा भाव बदललेला आहे आणि ते थोडे इमोशनल झालेले आहेत. बैठो ना भाई, उनका लड़का कौन है? आ जाओ ना, आ जाओ, बैठो, बात करो. कहाँ गए थे, क्या हुआ, पूछो ना उनको.
అడుగు, నీ భాషను అడుగు.
वो तुम्हारी लैंग्वेज में बात करो. बैठो बैठो, बोलो क्या हुआ था तुम्हारे साथ? ये लड़का है तुम्हारा, ब्रदर कौन है? तुम ब्रदर हो क्या? आ जाओ आ जाओ.
मैं साला उसका.
साला है क्या? तर हे शेजारी बसलेले त्यांचा मुलगा आहे आणि या ठिकाणी बसलेले त्यांचे भाऊ आणि त्यांचे नातेवाईक आहेत. बोलो क्या हुआ था, क्या हुआ था? हाँ, जाना है ना घर पे, तो बात करो उनसे. वो बोलेगा बात करेगा तो लेके जाएगा, नहीं तो नहीं लेके जाएगा. जाना है ना घर पे? क्या रहते इधर? नहीं रहते? तर मित्रांनो
పోదామా ఇంటికి? हाँ,
उनको दवा गोली दे,
दुख आ रहा है उसका, दुख आ रहा है देखने के बाद.
वो इमोशनल हो गए वो.
इमोशनल इमोशनल हो रहा है.
पाणी दे रे त्यांना, पानी पिएगा? उनको फिट आता है, फिट आता है, पर टेढ़ा हो जाता है, जु- जुबान फेस आता है.
आओ आओ. हाँ, आता आता.
गोळ्या चालू आहे त्यांना.
हम्म
गोळ्या चालू आहे म्हणून शांत आहे समजा.
तो ट्रीटमेंट किया है इसके लिए अभी इतना नॉर्मल है.
हाँ,
पूरा ट्रीटमेंट किया है उनका.
अच्छी बात, ठीक है.
एक बार झाली.
कितना फर्क है तुम्हारे जहां से निकले थे और अभी में कितना फर्क लग रहा है तुमको?
पुन्हा महिना महिना झाला नाही आता.
आओ, बहुत फर्क है.
औषध चालू आहे त्याच्यावर ना.
तो उनको हमने हरिपाठ सिखा दिया हमारा विठ्ठल भगवान का भजन करते हैं भजन.
हाँ हाँ हाँ, भजन करते हैं.
हम्म
भजन करते मुंह से अभंग म्हणते.
बोलो, जाना है? वो सुबह बोला था ना, मैं फोन किया था, तुम्हारा भाई आ गया तुमको लेने के लिए. कभी फोन किया था अपन ने?
फोन नहीं
किया था ना, मेरे मोबाइल से किया था ना.
लैंग्वेज.
लैंग्वेज प्रॉब्लम आता था तुमको, हिंदी नहीं आता, हमको Telangana नहीं आता.
लेकिन घर पहुंच रहे अभी.
हम्म
तो ऐसा प्रॉब्लम है तो घर पहुंच रहे.
तो उनके जो प- उस टाइम पे वो आए थे यहाँ पे, खुद चल के आए, मैंने नहीं लेके आया था उनको वहां से.
हम्म.
हाँ, और जो यहाँ पे आते टाइम रास्ते में लोगों ने मारा चोर समझ के, इतना मारा कि पूरे बदन पे जख्म थे, काठी लाठी जो भी मिला.
सब सब कपड़ा गिला हुआ था अंग पर, कपड़ा तो नहीं फटा हुआ था सब वडावडी.
क्या करते, जाते का रहते? तर मित्रांनो, त्यांचे नातेवाईक त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांचा भाऊ, त्यांचा जे काय असेल ते पाहुणे, त्यांचा मुलगा. तर जे काय आपले रितसर पोलीस व्हेरिफिकेशनची पद्धत आहे ती इथं करू. राहिलेली पोलीस प्रोसेस ग्रामीण पोलीस स्टेशन पंढरपूर शहर या ठिकाणी राहिलेली प्रोसेस करायची आपल्याला. तर हे दोन प्रोसेस करू, कारण त्यांना Telangana ला जायचं आहे, खूप लांबचा प्रवास आहे. जास्त वेळ न घालवता पूर्ण प्रोसेस आपण करून त्यांना त्यांच्या घरी पाठवूया. सगळ्यांनी यांना भेटून घ्या. चालले ते यांनी, यांचं घरचे आलेत नाही आलं यांना. या चला, या इकडं एक एक जण भेटून जावा. या लवकर एक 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 जण. चाललाय तुमचा दोस्त आता. मित्रांनो, सर्व मित्रमंडळी त्यांचे जे जीवलग आतापर्यंत इथं झाले, कारण जवळपास रात्री झोपणं असेल चोवीस तास असा वेळ त्यांच्यासोबत घालवल्यानंतर एक रक्तापेक्षा घट्ट नातं या ठिकाणी तयार होतं. ते नातं घरचे सापडल्यानंतर हे नातं तोडून रक्ताच्या नात्याकडे जायची वेळ येते. पण घरी जाणं हा सगळ्यात मोठा त्यांचा हक्क असतो, कारण अनाथ म्हणून जगत असताना जर घरचा पत्ता लागला तर सर्वात मोठं आनंदाचा दिवस त्या व्यक्तीसाठी ठरतो. कारण आज अनाथ म्हणून या अनाथ बांधवात एक नातं जोडून जगत असताना त्यांच्या घरचा शोध लागला आणि ते घरी जात असताना सर्व आपले अनाथ बांधव त्यांना भेटत आहेत, शेवटचा निरोप घेत आहेत. कारण Telangana हे आपल्या आश्रमपासनं खूप असं लांब आहे आणि सर्व सदस्य भेटल्यानंतर त्यांचा आपण कागदोपत्री जे काय आपलं प्रोसेस असते या प्रोसेसनुसार आपण त्यांचं निरोप घेत आहोत मित्रांनो. तर पोलीस व्हेरिफिकेशन असेल, ज्या काही रितसर डॉक्युमेंटचे प्रोसेस असतील हे सापडल्यानंतर, हे पोलीस व्हेरिफिकेशन नंतर आणि हे पोलिसांचं पत्र आणि आश्रममध्ये राहण्याचं संमतीपत्र, या सर्व गोष्टींची पूर्तता केल्याशिवाय आपण आपल्या आश्रममध्ये आधार देत नाही. आणि घरचे सापडल्यानंतर रिव्हेरिफिकेशन म्हणजे पोलिसांना परत सांगणं की यांची अनाथमधनं तुम्ही नाव कट करा आणि यांचे घरचे यांना घेऊन जात आहेत. तर अशा प्रकारे प्रोसेस करून यांना आपण यांच्या घरी पाठवत आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता ग्रामीण पोलीस स्टेशनला आपण भेटूया. बहनों चलो निकलते हैं, अभी बहुत दूर जाना है तुमको. हां, तर आश्रमच्या वतीने कपडे चप्पल देऊन त्यांना पाठवत आहोत. चलो. आणि त्यांचे नातेवाईक त्यांना घेण्यासाठी आल्यानंतर या अशा प्रकारे त्यांचा निरोप आपण सर्वजण मित्रांनो घेत आहोत. पंढरपूर अनाथ आश्रममधील एक आपलं सदस्य सुखरूप त्यांच्या घरी पाठवण्याचा हा प्रयत्न आहे. आ जाओ इधर, अपने गाड़ी में जाएंगे अपन दोनों. आ जाओ, अपन इधर गाड़ी में जाएंगे. आ जाओ, अपन गाड़ी में जाएंगे. तर पोलीस स्टेशन पर्यंत आपल्याच गाडीत नेऊया आणि तिथनं पुढं त्यांना त्यांच्या स्वतः गाडीत पाठवूया. तर चला जास्त वेळ न घालवता निघूया मित्रांनो. मित्रांनो आता ग्रामीण पोलीस स्टेशनला आपण जात आहोत, कारण ग्रामीण पोलीस स्टेशनला व्हेरिफिकेशन करून त्यांना आपण आपल्या आश्रममध्ये आणलं होतं आणि ग्रामीण पोलीस स्टेशनला रिव्हेरिफिकेशन करणं, कारण त्यांचा घरचा शोध लागलेला आहे, ते सुखरूप घरी चाललेले आहेत. या प्रकारे पोलीस स्टेशनला माहिती देऊन रिव्हेरिफिकेशन करून त्यांच्या घरी त्यांना सुखरूप पाठवूया. कारण पंढरपूर ते Telangana, हैदराबादच्या पुढे त्यांचं गाव आहे, लांबचा प्रवास आहे, लवकर जावेत हीच अपेक्षा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. ग्रामीण पोलीस स्टेशनला आपण पोहोचत आहोत, कारण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांचं व्हेरीफाय करून आपण आपल्या ताब्यात घेतलं होतं आणि ग्रामीण पोलीस स्टेशनला माहिती देणं तितकंच गरजेचं आहे, कारण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांना घेतल्यानंतर या ठिकाणी पंढरपूर ग्रामीण पोलीस या ठिकाणी त्यांचं व्हेरिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे. तर जास्त वेळ न घालवता त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करून घेऊया आणि त्यांना सुखरूप त्यांच्या गावी त्यांच्या नातलगांसोबत पाठवून देऊया. तर मित्रांनो पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनला आपण आलोय. त्या दिवशी रात्री रेखा मॅडम गणवट हे नसते तर त्यांचं व्हेरिफिकेशन झालंच नसतं, कारण त्यांनी आवर्जून सांगितलं की त्यांना जे काय कागद लागतात ते द्या आणि आश्रममध्ये घेऊन जावा. तर मॅडम जवळपास पंधरा दिवस ते वीस दिवसानंतर यांच्या घरचा शोध लागलाय, हे Telangana वरून आले त्यांना घ्यायला. तर हे समाजकार्य पूर्ण करताना खरंच तुमचं एक खरीचा वाटा नक्कीच आहे, कारण तुमच्यामुळं व्हेरिफिकेशन सहजासहजी झालं आणि त्यांना आपण आधार दिला आणि आधार दिल्यानंतर जवळपास पंधरा ते वीस दिवसाचं त्यांना घेण्यासाठी त्यांचे घरचे आलेले आहेत.
छान. नाव काय यांचं?
अं, नाम बोलो आपका.
नाम बंदे है.
बनिया.
म्हणजे
बंदे है.
बंदिया.
हाँ.
और कौन लेने के लिए आए हैं आपको?
त्यांचा मुलगा आहे तो.
ये आपका लड़का, ये ब्रदर है. नाम क्या है आपका?
रामकृष्ण.
और आप? प्रभाकर. इनका, इनके अ, बेटा.
बेटा. हाँ, सेकंड सेकंड है.
अच्छा, ये कैसे आए इधर?
वो मंदिर का आता है मैडम, साल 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 की तरह आता है मैडम मंदिर तक.
वारी के लिए? अच्छा, उसमें गुम हो गए.
वो पैसेंजर में आता, वो ट्रेन है ना, ट्रेन में.
अच्छा.
हम्म तर मित्रांनो, जे काय कागदोपत्री प्रोसेस असते किंवा पोलीस व्हेरिफिकेशन असतं, पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनला ते आपण केलेलं आहे आणि त्यांचा माणूस त्यांच्या ताब्यात देत आहोत. त्यांची गाडी सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. तर हे समाजकार्य पूर्ण करत असताना जवळपास वीस दिवसाचा कालावधी गेला. दहा तारखेला भेटले आणि तीस तारखेला सुखरूप घरी जात आहेत. तर समाजकार्य करत असताना Social Media आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. युट्यूबच्या माध्यमातून त्यांचा घरचा शोध लागला आणि ते त्यांच्या घरी चाललेले आहेत. तर घरी जाण्यापूर्वी पोलीस व्हेरिफिकेशन केलं होतं आश्रममध्ये नेण्यापूर्वी, तर घरी जाण्यापूर्वी व्हेरिफिकेशन करणं गरजेचं असतं. तर अशा प्रकारे त्यांचा माणूस आपण त्यांच्या ताब्यात देत आहोत आणि ते सुखरूप त्यांच्या घरी जात आहेत. तर आज आश्रममधले एक सदस्य कमी होत आहे, असू द्या, पण घरी जाणे तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्यांना सुखरूप त्यांच्या घरी आपण पाठवतो. बाय चलताय, चलो.
हाँ, नमस्कार.
तर बैठो, किधर बैठ रहे, बैठो. तर मित्रांनो, ते त्यांच्या घरी सुखरूप चाललेले आहेत. बैठ जाओ, आराम से जाओ. मेरे को पहुंचने के बाद वीडियो कॉल करना. बैठो. ओके ओके बाय, ओके शुक्रिया, चलो ओके बाय, चलो चलो. तर मित्रांनो, ते निघालेले आहेत आणि अशा प्रकारे त्यांना त्यांच्या घरी पाठवणे हे आपलं समाजकार्य पूर्ण झालेलं आहे. पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांचं रिव्हेरिफिकेशन करून त्यांना त्यांच्या घरी आपण पाठवलेलं आहे. मित्रांनो, ते काय त्यांच्या घरी चाललेले आहेत आणि आपण आता आश्रममध्ये जाऊ. हरिपाठचा वेळ झालाय. तर हे समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.